शिष्यवृत्ती परीक्षेचा नुकताच निकाल जाहीर झाला. या परीक्षेत Kolhapur महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. नेहरूनगर शाळेतील सहा विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत चमकले आहेत. त्याबद्दल पालकांनी ओपन जीपमधून विजयी रॅली काढून यशस्वी विद्यार्थी आणि शिक्षकांचा सन्मान केला.
Kolhapur महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळांचा शैक्षणिक दर्जा उंचावला आहे. जरगनगर, नेहरूनगर, टेंबलाईवाडी, लक्षतीर्थ वसाहत इथल्या महापालिकेच्या शाळातील विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये चमकत आहेत. नेहरूनगर विद्यालयातील सहा विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश मिळवले. याबद्दल शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांची विजयी रॅली काढण्यात आली. यशस्वी विद्यार्थ्यांचं औक्षण करून साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा झाला. ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांची ओपन जीपमधून रॅली काढण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षकांचा फेटा बांधून आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. शिक्षकांच्या अथक परिश्रमामुळे शिष्यवृत्ती आणि अन्य स्पर्धा परीक्षेत महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थी यश मिळवत आहेत. महापालिकेच्या शाळेतील शिक्षकांकडं आणि विद्यार्थ्यांकडं प्रचंड गुणवत्ता आणि ऊर्जा असल्यामुळं हे यश मिळाल्याचं प्रशासनाधिकारी शंकर यादव यांनी सांगितलं. यावेळी मुख्याध्यापिका नलिनी साळुंखे, पद्मा ओंकार, जयश्री आवळे, संजय पाटील, पल्लवी लाड, राजश्री पोळ यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.